पाथर्डी नगर आष्टी तालुक्यातील भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून ओळख असलेले बालब्रह्मचारी गव्हाणे बाबा सद्गुरू रघुनाथ महाराज उमरेकर, पंढरीनाथ महाराज उमरेकर यांच्या दिंडीचे बुधवारी भक्तिमय वातावरणामध्ये श्री क्षेत्र पंढरपूरकडे प्रस्थान झाले. गव्हाणे बाबांची दिंडी हनुमान देवस्थान करंजीघाट येथून मराठवाडी हरिवाडी मार्गे पंढरपूरकडे मार्गस्थ झाली आहे, तर उमरेकर महाराजांची दिंडी श्री क्षेत्र वृद्धेश्वर येथून सावरगाव घाट मार्गे पंढरपूरकडे मार्गस्थ झाली आहे. गव्हाणे बाबांच्या प्रतिमेचे पूजन महंत ज्ञानेश्वर महाराज कराळे, हौसराव महाराज मगर यांच्या हस्ते झाले, तर उमरेकर महाराजांच्या प्रतिमेचे पूजन युवा कीर्तनकार भागवत महाराज उमरेकर यांच्या हस्ते झाल्यानंतर रामकृष्ण हरी म्हणत वारकरी विठुरायाच्या भेटीला निघाले. मराठवाडी, हरेवाडी, सावरगाव या ठिकाणी JCB मशीनवरून गव्हाणे बाबा उमरेकर महाराज यांच्या दिंडीतील रथावर पुष्पवृष्टी करण्यात आली आहे. सडा रांगोळी टाकत महिला भगिनींनी फुगडी खेळत या दिंड्यांचे जोरदार ठिकठिकाणी स्वागत केले. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये हा वैष्णवांचा मेळा टाळ मृदुंगांच्या साथीने विठुनामाच्या जयघोषात पंढरपूरकडे मार्गस्थ झालाय. गव्हाणे बाबा दिंडीचे हे 15वे वर्ष तर उमरेकर महाराजांच्या दिंडीचे 25वे म्हणजे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
रामकृष्ण.
हरे राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे कृष्ण हरे राम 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 कृष्ण हरे जय जय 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 राम कृष्ण हरे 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 राम कृष्ण हरे.
हरे राम कृष्ण. चला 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 चला. राम कृष्ण हरे, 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 जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे जय.
समाधिस्थ होऊन आज 34 वर्ष झाली. अलीकडच्या काळामध्ये त्यांचा करंजी घाट ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा आत्ताच त्याचं प्रस्थान झालं. अनेक हरेवाडी, मराठवाडी, कोडगाव, जाम, पिंपळगाव घाट, देवळगाव असे अनेक करंजी, दगडवाडी अशी मंडळी जातात. छान सोहळा अशा प्रकारचा होतो. असाच सोहळा, कारण ज्यांच्या नावे सोहळा आहे, सद्गुरू गाडगे महाराज यांचे हे विचार धारण करून गव्हाणे बाबा या परिसरात, लक्ष्मण बाबा कोडगाव, जग श्री संत तनपुरे बाबा या भागातील महाराष्ट्रातल्या अनेक संतांपैकी गाडगे बाबाच्या हजारो शिष्यापैकी हे तीन बलाढ्य समाजसेवक संत होऊन गेले आणि त्यांच्या आशीर्वादाने हे एक एक उपक्रम चालू आहे आणि व्यवस्थित चालू आहे. असाच चालू राहावा एवढी सदिच्छा व्यक्त करून मी थांबतो.
पूज्य संत गव्हाणे बाबांचे पायी दिंडी सोहळ्याचं आत्ताच्या ठिकाणाहून प्रस्थान झालेलं आहे. हे दिंडीचं 15वं वर्ष आहे. आदरणीय महंत ज्ञानेश्वर माऊली कराळे, मगर महाराज, त्याचप्रमाणे आदिनाथ महाराज दानवे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि यांच्या सहवासातून ही दिंडी अनेक वैष्णवांना घेऊन पाथर्डी तालुका असन, नगर तालुका असन, आष्टी तालुका असन, या तिन्ही तालुक्यातील भाविक मंडळी घेऊन पंढरपूरकडे प्रस्थान होती. आणि पंढरपूरकडे जात असताना या दिंडीचं विशेष वैशिष्ट्य असं आहे की अखंड भगवंताचं चिंतन या ठिकाणी ज्ञानोबा माऊलीचा जयघोष करत ही दिंडी पंढरपूरला अतिशय शिस्तीमध्ये, शांततेमध्ये जात असते. अनेक ठिकाणी ही दिंडी विसावत असताना त्या ठिकाणची भाविक मंडळी या दिंडीच्या सुखसुविधा करत असतात. आणि हे 15वं वर्ष असल्यानं अनेक भाविक भक्त मंडळी या दिंडीमध्ये वाढतच चाललेले आहेत आणि या दिंडीचं मोठं स्वरूप या ठिकाणी वाढलेलं आहे. या भागातील जी भाविक भक्त मंडळी आहे, जी गव्हाणे बाबांचा परिवार म्हणून या दिंडीसोबत पायी येत असतो आणि सर्व आपला आनंद या दिंडीचा घेत असतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख समाधान मिळण्यासाठी भगवंताचं दर्शन करण्यासाठी पंढरपूरला जात असतात.
श्री आदिनाथांच्या पवित्र दरबारातून वैकुंठवासी मोठे उमरेकर महाराजांच्या चरण पादुका आणि गुरुवर्य महाराजांची मूर्ती, हा सगळा सोहळा आपण सर्वांच्या साक्षीने, सर्व भाविक वारकऱ्यांच्या साक्षीने भुवैकुंठ असणारी पंढरपूर, या पंढरपूर नगरीकडे आपण सर्व प्रस्थान करतो आहोत. अत्यंत भव्य दिव्य स्वरूपामध्ये आपण सर्वांची उपस्थिती आहे आणि आपल्याला या सोहळ्याचा सगळ्यांना आनंद घेत पंढरीपर्यंत जायचं आहे. त्यामुळे आपण सगळ्यांना एकमेकांना सहकार्य करून तुम्ही आम्ही खेळी मेळे गदारोळे आनंदी या न्यायाप्रमाणे आपण सर्वांनी सगळ्यांना आनंद देत पंढरपूरकडे वाटचाल करायची आहे. पण ही वाटचाल करत असताना आपल्या दिंडी सोहळ्याचं हे 25वं वर्ष आहे आणि 25 वर्षापासून आपण जो काही नियम आपल्या दिंडी सोहळ्याला दिलेला आहे तो नियम म्हणजे रामकृष्ण हरी हा भजनाचा नियम आहे. अत्यंत शिस्तबद्ध प्रमाणे, अत्यंत शिस्तीमध्ये आपण हा सगळा सोहळा पंढरीकडे घेऊन जातो आहे. त्यामुळे आपल्याला सगळ्या या शिस्तीला सर्वांनी त्या ठिकाणी अनुमोदन देऊन सर्वांनी या सोहळ्याचं सर्व शिस्तीचं पालन करायचं आहे आणि तुम्ही आनंद घ्या, इतरांनाही आनंद द्या. जे सर्व निमित्त कमिटी मंडळ असेल त्या सगळ्यांना सहकार्य करा. आपल्यापासून कोणाला त्रास होऊ नये, आपणही कोणाला त्रास देऊ नये, कोणाचा आपल्याला होऊ नये, याकरता सगळ्यांनी कटिबद्ध राहा. सर्वांना पायी चालण्यासाठी खूप खूप शुभेच्छा अशा प्रकारच्या देतो. शुभेच्छा देतो म्हणजे आम्ही काय दिंडीत नसणार आहे असं नाही, आम्ही सुद्धा तुमच्यासोबतच अशा प्रकारचं चालणार आहोत आणि म्हणून खूप खूप सर्वांना शुभेच्छा देतो आणि सर्वांना शुभेच्छा देऊन सगळ्यांचा प्रवास मंगलमय हो हीच आदिनाथांच्या चरणी, गुरुवर्य महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. सर्वांना धन्यवाद देतो. आणि या वर्षीचा विशेष उपक्रम यंदाचा आपल्या ह्या दिंडीचं रौप्य महोत्सवी वर्ष आहे, अर्थात 25वं वर्ष आहे आणि या निमित्ताचं औचित्य साधून आपण या वर्षी हा रथ बैलाने त्या ठिकाणी असणारा, बैलजोडीने त्या ठिकाणी असणारा घेऊन जातो आहे. अर्थात त्या बैलांचंही भाग्य आहे की जे आपल्या या रथाला झोपलेले आहेत आणि त्या बैलांचे यजमान अर्थात त्या बैलांचे जे मालक आहेत दादासाहेब भवारा, श्री क्षेत्र घाट देवळगाव, त्यांची असणारी ही बैलजोडी आहे. त्यांनी आपल्याला ही बैलजोडी उपस्थित करून दिली, त्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त करतो. आदिनाथ सेवा मंडळाच्या वतीने धन्यवाद व्यक्त करतो आणि सर्वांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण.
गव्हाणे बाबा पायदिंडी सोहळ्यासाठी या वर्षी बरोबर 15 वर्ष पूर्ण होत आहेत आणि याही वर्षी मोठ्या उदार अंतकरणाने पंचक्रोशीतील सर्व भाविक मंडळी, अगदी सद्गुरू गव्हाणे बाबावर प्रेम करणारे सर्वच आपण आप्तेष्ट, नातलग, हितचिंतक आदी करून सर्व पंचक्रोशी या ठिकाणी एकत्र होऊन सोहळ्याचा आनंद घेत आहेत. पंढरीशी जारे आल्यानो संसारा, आपल्या जीवनातला संसारातला थोडासा तेवढा वेळ काढून.
रामकृष्ण हरी. संत गव्हाणे बाबा पाय दिंडी सोहळा गेल्या 15 वर्षापासून या ठिकाणचे मराठवाडी, हरेवाडी, पिंपळगाव घाट तसेच श्री संत गव्हाणे बाबा यांचा हा परिसर पंचक्रोशी कमीत कमी 15 ते 20 गावातील सर्व
भाविक भक्त मिळून या ठिकाणी या दिंडी सोहळ्याचं आयोजन करत असतात आणि मोठ्या भक्तिभावानं यामध्ये सहभागी होत असतात. याही वर्षी मोठ्या आनंदामध्ये सर्व भाविक भक्तांनी या दिंडी सोहळ्यामध्ये आपण या ठिकाणी पाहिलं, सर्व आयोजन केलेलं आहे. आणि संत गाडगे बाबा, संत तनपुरे बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली श्री श्री गव्हाणे बाबा हे संत गाडगे बाबा यांचे शिष्य होते. आणि गाडगे बाबांचं आपल्याला माहितीच आहे की स्वच्छता अभियान पूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारनं राबवलं आहे आणि त्याच तत्वावर आम्ही श्री संत गव्हाणे बाबाची पायदिंडी सोहळा जात असताना प्रत्येक ठिकाणी स्वच्छता अभियान आम्ही सर्व तरुण हाती घेत असतो आणि जात असताना कुठलाही आपल्यापासून कुठलाही त्रास होणार नाही, कुठेही घाण राहणार नाही याची पुरेपूर आम्ही काळजी घेत असतो. आणि संत गाडगे बाबा, तनपुरे बाबा यांनी जे महान कार्य त्यांच्या जीवनामध्ये केलेलं आहे त्याचं अनुकरण करण्याचा आम्ही सर्व भाविक भक्त या ठिकाणी प्रयत्न करत असतो. आणि याही वर्षी तेवढ्याच आनंदामध्ये याचं या ठिकाणी आज प्रस्थान होत आहे. त्यामुळं सर्वांना आमच्या सर्व गव्हाणे बाबा पायदिंडीच्या सोहळ्याच्या वतीने आम्ही सर्वांच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो.